मराठी कविता बाप, कवी इंद्रजित भालेराव. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप. तिथं राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. काडी उसाची पाचट, जगा मिळाय साखर. काटा त्याच्याच कापाई, त्यानं काय केलं पाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेलं रातंदिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्ला. पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हाप हाप. शेतामध्ये माझे खोप, तिला बोराटीची झाप. तेथे राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप.